प्रशासन म्हणण्यापेक्षा आपण याला आली जनाब प्रशासन म्हणू. या आली जनाब प्रशासनाचा मी निषेध करतो. और हमारी जो हाजी प्रशासन ने अपने को सबको अभी दरख्वास्त की है कि हम कल जब चांद बादल में छुप जाएगा और भगवान सूर्य देवता का जब प्रकाश पृथ्वी पृथ्वी पे आएगा, तब हाजी प्रशासन ये कार्रवाई करेगा, ऐसे उन्होंने आश्वासन दिया है. हमारी सकल हिंदू समाज की दरख्वास्त है प्रशासन से कि वो जो आपने कहा है, वो आपने हमको लेखी स्वरूप में देना है. हमारी विनती है की आमच्या ज्या भावना दुखवल्यात, तर या ठिकाणी तुम्हाला सांगतो, पुढच्या वेळेस जर असं घडलं तर तुम्हाला सांगतो, जिथं गाय कापलेली आपल्याला आमचं गो माता गोवंश कापलेलं दिसल, त्या ठिकाणी देखील तुम्हाला सांगतो, डुक्कर कापण्याचं काम ते आमच्या हिंदू बांधवांच्या वतीनं केलं जाईल, अशी मात्र तुम्हाला खात्री या निमित्ताने व्यक्त करतो.